मित्रांनो नमस्कार. आज विजयादशमी आहे, दसरा आहे. या निमित्तानं मी माझ्या वतीने आणि दिशा प्रतिष्ठानच्या वतीने, संपूर्ण संचालक मंडळाच्या वतीने आपणाला शुभेच्छा देतो. या शुभेच्छा देत असतानाच जे पूरग्रस्त आहेत, ओल्या दुष्काळाने जे शेतकरी बाधित आहेत त्यांच्याबद्दलच्या सुद्धा संवेदना मनामध्ये आहेत. या दसऱ्याचा जो आनंद आहे तो परिपूर्ण नाहीच आहे. कुठंतरी मनामध्ये त्या संवेदना या आनंदावरती जास्त हवी आहेत. मनामध्ये उत्साह, प्रसन्नता अशी फारशी नाही आहे, नाही असं मी म्हणणार नाही, परंतु सतत डोळ्यासमोर ते चित्र दिसत आहेत. खास करून सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा यामध्ये ज्या शेतकऱ्यांची शेतं पाण्यामध्ये उभी आहेत, नदीने आपलं पात्र बदलून ज्यांच्या शेतामध्ये नदी शिरली आणि नदीचं पाणी शिरलं, असे जे शेतकरी आहेत, ज्यांच्या जमिनी वाहून गेल्या, ज्यांच्या जमिनी खरडून गेल्या, ज्यांची पिकं अगदी माणसाच्या डोक्याच्या वरतीपर्यंत पाण्यात उभी होती त्या पुराच्या पाण्यामुळे. पूर आपण पडलेल्या पावसाला तर म्हणतोच, पण नदीचं जे पाणी पात्रामध्ये, नदीच्या पात्रातलं पाणी जे शेतामध्ये शिरतं तो पूर खूप धोकादायक असतो. आणि त्यामध्ये जी काही परिस्थिती मी आता सांगितलेल्या तीन जिल्ह्यांच्यामध्ये उभी आहे ती परिस्थिती सतत डोळ्यांच्या पुढे तरळून जाते. त्या मानाने लातूर असेल, परभणी असेल किंवा मराठवाड्यातला जो इतर भाग आहे त्या ठिकाणी त्या प्रमाणात तेवढी विदारक परिस्थिती नाही आहे. त्या ठिकाणीसुद्धा शेतकऱ्याची पिकं ही पाण्यामध्ये उभी आहेत. सोयाबीन जवळपास वायाच गेलेलं आहे. परंतु सोलापूर, धाराशिव आणि बीडच्या काही भागामध्ये अशी परिस्थिती आहे की गावाच्या गावं पाण्याखाली आहेत. सोलापूरची काहीतरी 26 गावं पाण्याखाली आहेत अशी मागे माझ्या बातमी वाचण्यामध्ये आली होती. तर तिथली परिस्थिती ही खूप भयंकर आहे. लातूर जिल्ह्यासारख्या ठिकाणीसुद्धा अनेक गावांमध्ये पाणी शिरलं आहे, परंतु संपूर्ण गावच्या गाव, जसं सोलापूरमध्ये परिस्थिती आहे तसं संपूर्ण गावच्या गाव पाण्याखाली नाही आहे. गावातली 10, 15, 20 अशा पद्धतीच्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, ते आपण नाकारू शकत नाहीत. परंतु चांगली गोष्ट ही आहे की इतर जे गावकरी आहेत ती त्या ज्यांचं घर पाण्यामध्ये, ज्यांच्या घरात पाणी शिरलेलं होतं त्या लोकांना मदत करतायत अशी माहिती मला काही गावांच्यामधून बोलल्यानंतर मिळाली. गाव गाडा हाकणं आपण यालाच तर म्हणतो ना, एकमेकाच्या अडचणीला उभं राहणं, एकमेकांच्यासाठी संकटाच्या काळामध्ये मदत करणं, यालाच तर आपण गावगाडा हाकणं म्हणतो. आणि अशा पद्धतीचा गावगाडा आपल्या भागातले शेतकरी त्यांच्या त्यांच्या गावामध्ये लोक अतिशय चांगल्या पद्धतीने हाकत आहेत, ही पण एक खूप चांगली गोष्ट आहे.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दिशा प्रतिष्ठान हे शिक्षण आणि आरोग्याच्यामध्ये सतत काम करतं. मागच्या 5 वर्षापासून हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणासाठीचं सहकार्य आणि अनेक रुग्णांना आरोग्याच्यासाठीचं सहकार्य दिशा प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत असतं. तर आजच्या या दसऱ्याच्या दिवशी, या विजयादशमीच्या दिवशी लातूर जिल्ह्यातले जे पूरग्रस्त शेतकरी आहेत, ज्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे या जास्तीच्या पावसामुळं, त्या शेतकऱ्यांना मी दिशा प्रतिष्ठानच्या वतीनं आणि त्यांच्या सगळ्या संचालक मंडळाच्या वतीने सांगू इच्छितो की तुमच्या घरामध्ये जर कुणी असा विद्यार्थी असेल की त्याला शैक्षणिक फीससाठी, कॉलेजच्या शैक्षणिक फीससाठी या सगळ्या परिस्थितीमुळे सहकार्याची आवश्यकता आहे. आता तुमची जी काही परिस्थिती, जिथं कुठं आज हा शेतकरी उभा आहे, त्याला ह्याच्यातनं बाहेर पडायला कमीत कमी 2 ते 3 वर्ष लागतील. त्यामुळे माझं आमच्या संस्थेच्या वतीनं तुम्हाला आव्हान आहे, तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला जर तुमच्या मुलांच्या शैक्षणिक सहकार्याच्यासाठी, शिक्षणाच्या खर्चाच्या सहकार्यासाठी काही मदत हवी असेल तर तुम्ही निश्चित दिशा प्रतिष्ठानला संपर्क करा. आम्ही आमच्या क्षमतेमध्ये, आमच्या परीने जे काही होण्यासारखं आहे ते आम्ही तुमच्यासाठी करू. आमचे काही नियम आहेत, पण एखादा दुसऱ्या वेळेला प्रसंगाकडे बघून, आता जी परिस्थिती आहे त्याच्याकडे बघून थोडंसं नियम पण बाजूला ठेवूनही सहकार्य करण्यासंदर्भातचा आमचा दृष्टिकोन राहील. कारण शेवटी नियम माणसासाठी आहेत, माणूस नियमांसाठी नाही, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि तशाच पद्धतीने आरोग्याच्या संदर्भात सुद्धा हे जे काही बाधित कुटुंब आहेत आणि ज्यांची शेती पाण्यामध्ये पूर्णपणे वाया गेली, म्हणजे अक्षरशः पिकं जमीन नासली आहे आणि यातनं उभं राहायला त्या शेतकऱ्याला खूप कष्ट करावे लागतील, खूप काळ लागेल आणि त्याचा सगळा पैसा त्याच्यामध्येच जाईल. त्यामुळे शिक्षणाच्या संदर्भात तर मी आत्ता सांगितलंच, पण अगदी आरोग्याच्या संदर्भात सुद्धा तुमच्या घरी काही आरोग्याच्या संदर्भात असा खर्च उभा राहिला की जो खर्च तुम्हाला आता झेपणारा नाही आहे की तुम्ही करू शकत नाहीत, तर दुर्लक्ष करू नका, अंगावरती काढू नका. तुम्ही दिशा प्रतिष्ठानकडे संपर्क करा. आमचं जिल्हा क्रीडा संकुल येथे कार्यालय आहे, त्या ठिकाणी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत आमचा जुबेर म्हणून मुलगा असतो. मी पण तिथे बऱ्याच वेळेला ऑफिसला असतो, त्यामुळे आपण तिथे येऊन संपर्क करू शकता. लातूरची जी IMA आहे, इंडियन मेडिकल असोसिएशन, जी डॉक्टर मंडळांची संघटना असते, त्यांच्या माध्यमातनं, त्यांच्या सहकार्यातनं आपण ही आरोग्यासंदर्भातली मदत करूया. ही मदत IMAच्या सहकार्याने करूया हे ज्यावेळेस मी तुम्हाला घोषित करतो आहे तेव्हा मी त्यांची परवानगीसुद्धा घेतलेली नाही आहे, कारण मी त्या परिवारातलाच एक सदस्य आहे आणि मला लातूरच्या डॉक्टरांच्या चांगुलपणाबद्दल प्रचंड विश्वास आहे. आत्तापर्यंत तसा मी अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे त्यांना न विचारताच परंतु त्यांच्या वतीनं मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की हे जे पूरग्रस्त ओला दुष्काळग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्या कुटुंबाच्या संदर्भात काही आरोग्याच्या समस्या उभ्या राहिल्या, असा काही खर्च उभा राहिला जो की तुम्हाला झेपणारा नाही आता या परिस्थितीमध्ये, तुम्ही निश्चित आम्हाला संपर्क करा. आम्ही आमच्या परीनं, आमच्या वतीनं जे काही करणं शक्य असेल ते सहकार्य तुमच्यासाठी करूया. आत्तापर्यंत करतच आलेलो आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये तर निश्चित करणार, हे मी आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो. आता दसरा म्हटलं, विजयादशमी म्हटलं की आपल्याला दोन गोष्टी आठवतात. एक तर आपण सोनं लुटतो आणि दुसरं रावण दहन आपल्याकडनं केलं जातं. आता सोनं लुटताना आपण आपट्याची पानं लुटतो हे सगळ्यांना माहिती आहे. कधी काळी सोनंही लुटलं जात असेल, आपल्याला कल्पना नाही, पण जसं आपल्याला कळतंय तसं तर आपण आपट्याची पानंच लुटतो. आणि जो आत्ता सोन्याचा दर भारतामध्ये आहे त्याच्यानंतर सोनं लुटणं सोडा, अंगावरसुद्धा घालणं आता शक्य नाही अशी ही परिस्थिती होत चाललेली आहे. या सरकारच्या काळामध्ये सोन्याचा दर एवढा वाढला आहे की तो सामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर गेला. आणि सोन्याचं हिंदू धर्मामध्ये किती महत्त्व आहे हे मी तुम्हाला सांगायला नको. सोनं हे हिंदू स्त्रियांचा दागिना आहे, तिचा मान सन्मान आहे आणि पुरुषांचं ते कर्तव्य आहे की ते तिला करून दिलं पाहिजे. परंतु हे दोन्हीही घटक यांच्या आवाक्याच्या बाहेर सोन्याचा दर गेलेला आहे. त्याच्यामुळे सोनं लुटणं सोडा, मी आता म्हणालो अंगावर घालणंसुद्धा जड झालेलं आहे. असा हा काळ आपण अनुभवतो आहोत. आणि हे जे सोन्याचे वाढते दर आहेत हे सामान्य माणसांच्या आवाक्यात यावेत याच्यासाठी सरकार काहीही हस्तक्षेप करताना किंवा प्रयत्न करताना आपल्याला दिसत नाही आहे. आता लेकीचं लग्न जरी करायचं म्हटलं तर माणसाच्या अंगावरती काटा येतोय. ज्या लोकांनी पूर्वी सोनं घेऊन ठेवलं असेल त्यांचा विषय वेगळा, परंतु नव्यानं सोनं घ्यायचं किंवा लेकीच्या लग्नासाठी काही करायचं म्हटलं तर तेही आवाक्याच्या बाहेर निघून गेलेलं आहे. फक्त लाडकी बहीण म्हणून चालत नाही, तर तिच्या सन्मानाची, सोन्याला स्त्रीचा दागिना म्हणतात, स्त्रीधन असं सोन्याला म्हटलं जातं, तर तिच्या या स्त्रीधनाची सुद्धा रक्षा करणं हे सरकारचं कर्तव्य आहे. पण दुर्दैवाने सरकार हे करताना दिसत नाही. आता अनेक वर्षापासून आपण अनुभवतो, चांदी असेल, सोनं असेल, प्रचंड दर वाढत चाललेले आहेत, जणू काही रेस लागलेली आहे असा आपण अनुभव घेत आहोत. दर दिवसागणित दर वाढत चाललेले आहेत. छोटं मोठं दुरुस्ती होते आणि परत प्रचंड दर वाढतो. त्यामुळे या दसऱ्याच्या दिवशी सोनं लुटूया असं सुद्धा म्हणण्याची सोय आपल्याला राहिलेली नाही, अंगावर घालायची सोय राहिलेली नाही तर लुटणार कुठून असा प्रश्न आहे. आणि दुसरं, आपण रावण दहन करतो ही स्पष्ट प्रतिमा आपल्यासमोर येते. रावणाला 10 तोंड होती का नाही मला खात्रीशीर कल्पना नाही, परंतु ते 10 अवगुण निश्चित रावणामध्ये असतील की ज्यांच्यामुळं त्याच्यासारखा इतका विद्वान, तपस्वी आणि पराक्रमी राजासुद्धा मृत्युमुखी पडला, त्याचासुद्धा अंत झाला, त्याचासुद्धा ऱ्हास झाला. जो राजा सोन्याच्या लंकेत राहत होता त्या राजाला रामाच्या हातून त्याला मरण पत्करावं लागलं आणि त्याचं मरण त्याचा मृत्यू करण्यासाठी विष्णूला रामाच्या रूपाने अवतार घेऊन या पृथ्वीवरती यावं लागलं. असा हा रावण की ज्याची ती जी 10 तोंड आहेत ती मला असं वाटतं वैयक्तिक ती प्रतिकात्मक असतील की तुमच्यामधल्या या वाईट 10 गोष्टींचं दहन या सणाच्या माध्यमातून झालं पाहिजे. तुमच्यामधल्या 10 अवगुणांचं दहन या माध्यमातून तुम्ही स्वतः केलं पाहिजे. अवगुणं ही बाहेर नसतात, आपल्याला दुसऱ्यामधली अवगुणं फार लवकर दिसतात जी बाहेर असतात, पण स्वतःमधली अवगुणं आपल्याला दिसत नाहीत आणि दिसली तरी ती आपल्याला मान्य होत नाहीत, कारण आपला अहंकार खूप असतो. माझ्यामध्ये अवगुण असणं कसं शक्य आहे, मी कसा चुकीचा असू शकतो असं आपल्याला वाटतं आणि तो अहंकार आपल्याला ते अवगुणं कळत असूनही मान्य करू देत नाहीत आणि मान्य झाली तर बदलण्याची क्षमता ती आपल्यामध्ये नसते. काही दिवस आपण प्रयत्न करतो, नंतर तो प्रयत्नसुद्धा आपल्याकडनं सुटून जातो, पुन्हा आपण पहिल्या वळणाने चालायला चालू करतो. पण ईश्वर या दसऱ्याच्या दिवशी, या विजयादशमीच्या दिवशी ईश्वराने तुमच्यामध्ये एवढी क्षमता निर्माण करावी की तुम्हाला तुमची अवगुणं कळावीत, ती तुम्ही मान्य करावीत आणि ती कायमस्वरूपी बदलावीत. त्या अवगुणांची जागा सद्गुणांनी घ्यावी, तुमच्याकडनं तसा प्रयत्न व्हावा आणि तो यशस्वी प्रयत्न व्हावा, एवढी क्षमता आणि एवढी ताकद ईश्वराने तुम्हाला या दसऱ्याच्या निमित्ताने द्यावी, एवढी मी त्याच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला परत एकदा सगळ्यांना माझ्या वतीनं, दिशा प्रतिष्ठानच्या वतीनं, आमच्या संपूर्ण संचालक मंडळाच्या वतीनं विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. या देताना परत सांगतो, मनामध्ये कुठंतरी या पूरग्रस्त शेतकऱ्यांच्याबद्दल आणि ओला दुष्काळ आणि बाधित शेतकऱ्याच्याबद्दल अतिशय तीव्र अशी माझ्या मनामध्ये कुठंतरी खोलवर संवेदना आहे आणि ती संवेदना सोबत घेऊनच त्या लोकांच्यासाठी जेही आम्हाला संपर्क करतील त्यांच्यासाठी दिशा प्रतिष्ठानच्या वतीनं शिक्षण आणि आरोग्य या दोन्ही क्षेत्रामध्ये जेही करणं आम्हाला शक्य आहे ते यावर्षी, पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी जोपर्यंत तो दुष्काळग्रस्त शेतकरी, ओला दुष्काळ बाधित शेतकरी उभा राहत नाही तोपर्यंत आपण निश्चित करूया. दिशा प्रतिष्ठानचा हा शिक्षण आणि आरोग्यातला प्रवास हा अविरतपणे चालूच आहे, चालूच राहील, त्याबद्दल दुमत नाही. परंतु हा प्रसंग बाका आहे शेतकऱ्यावरती, त्याच्यामुळे त्याच्यासाठी थोडंसं जास्तीचं आपण केलं पाहिजे ही भावना आम्ही सगळे संचालक दिशा प्रतिष्ठानच्या वतीनं ठेवतो. धन्यवाद.